नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील जवळजवळ 30,18,000 लाभार्थी हे येणाऱ्या 22व्या हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे आणि याच संदर्भातील अधिकृत अशी माहिती केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये हा आकडा महाराष्ट्रासाठी 1,72,000 लाभार्थ्यांचा असणार आहे. मित्रांनो, लोकसभेमध्ये पीएम किसानच्या संदर्भात विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देत असताना केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. पीएम किसान ही योजना 2019 मध्ये सुरू करण्यात आली आहे, ज्याच्या अंतर्गत वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. आतापर्यंत 21 हप्त्यांमध्ये 4 लाख कोटी रुपयांचे वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती करण्यात आलेल्याची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्याला पात्रतेसाठी काही महत्त्वाच्या अशा अटी शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडे जमीन नाही असे लाभार्थी सुद्धा याच्या अंतर्गत लाभ घेत असल्याचे दिसून आले आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती या योजनेच्या अंतर्गत असलेल्या अटी शर्ती, याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत जे काही लाभार्थी जमीनधारक नाहीत अशा लाभार्थ्यांची छाटणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लाभार्थ्यांचा आधार हे बँकला सीडिंग केलेले असणे हे डीबीटी साठी अत्यावश्यक आहे. अशा आधार डीबीटी ला लिंक नसलेल्या लाभार्थ्यांना देखील हप्ते मिळणे बंद करण्यात आलेले आहे. अशा आधार डीबीटी ला लिंक नसलेल्या लाभार्थ्यांना देखील हप्ते मिळणे हे बंद करण्यात आलेले आहे. अशा लाभार्थ्यांचे आधार डीबीटी ला लिंक करण्यासाठीच सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर याच अंतर्गत फिजिकल व्हेरिफिकेशन केले जात आहे, लाभार्थ्यांची केवायसी केली जात आहे आणि अशा प्रकारच्या सर्व अटी शर्तींची पूर्तता करणारे, याचबरोबर फिजिकल व्हेरिफिकेशन आणि केवायसी बाकी असलेले लाभार्थ्यांची 6 फेब्रुवारी 2026 रोजी निश्चित करण्यात आलेले आहे. ज्याच्यामध्ये राज्य शासनाकडून आलेला जो काही डेटा आहे त्यानुसार आपण जर पाहिलं उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ 10,44,200 इतके लाभार्थी हे केवायसी आणि फिजिकल व्हेरिफिकेशन मध्ये बाकी असलेल्याचे आढळून आलेले आहे. याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपण पाहिले तर 1,22,349 लाभार्थी आतापर्यंत केवायसी, त्याचबरोबर आधार सीडिंग असेल किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन असेल या प्रक्रिया पूर्ण करण्याचे बाकी आहेत. आणि अशा प्रकारे सर्व राज्यांचे मिळून एकूण 30,18,361 लाभार्थी या ठिकाणी केवायसी करण्यापासून आणि आधार सीडिंग करण्यापासून याचबरोबर फिजिकल व्हेरिफिकेशन मधून बाकी आहेत. मित्रांनो, एकाच घरामध्ये एकापेक्षा जास्त लाभार्थी किंवा इतर काही कारणे असेल, पडताळणीमध्ये फिजिकल व्हेरिफिकेशन मध्ये आलेले जे लाभार्थी असतील त्यांना एक अर्ज भरून देण्यासाठी सांगण्यात आलेला आहे. त्या अर्जाचा नमुना आपण यापूर्वी सुद्धा पाहिलेला आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्ही जर फिजिकल व्हेरिफिकेशन मध्ये असाल तर तुम्ही सुद्धा हा अर्जाचा नमुना भरून देऊ शकता, जेणेकरून आपण फिजिकल व्हेरिफिकेशन मधून सक्सेस होऊन आपल्याला देखील पुढील हप्ते येण्यासाठी मदत मिळणार आहे. याचबरोबर केवायसी बाकी असेल तर केवायसी करून घ्या, आधार सीडिंग बाकी असेल तर आधार सीडिंग करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या माहितीनुसार आता येणाऱ्या हप्त्यासाठी जवळजवळ 30,18,361 लाभार्थी हे अपात्र होण्याची शक्यता आहे. यासाठी वेगवेगळ्या ड्राईव्ह सुरू असून यांच्या अंतर्गत या लाभार्थ्यांची केवायसी प्रक्रिया, त्याचबरोबर आधार सीडिंग असेल किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन असेल हे पूर्ण करून घेण्याच्या प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देखील त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.